Tejwarta News Network twenty-four four seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
आज जो उमेद या कार्यक्रमांतर्गत आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या Ashti पाटोद्याच्या प्रांत आदरणीय शेख मॅडम, Ashtiचे तहसीलदार, Ashtiचे बीडीओ, Ashtiचे डीओ, आदरणीय आमचे पोलीस यंत्रणेचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस युवकाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सतीश आबा शिंदे, आमचे ज्येष्ठ असे नेते आदरणीय या पंचायत समिती गणाचे पंचायत समिती सदस्य आदरणीय परमेश्वर काका, त्याचबरोबर माजी पंचायत
पुन्हा ग्राम तुमच्या ग्रामपंचायत भवन, पण ग्रामपंचायत भवनला पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला करताना त्याला कमीत कमी पाच लाख लोकसंख्या, सॉरी पाच हजारच्या वर लोकसंख्या असणारं गाव पाहिजे होतं दोन हजार अठराच्या जनगणनेनुसार. त्याच्यामुळे काही गाव बसले नाही, तेवढे बाकी काही पहिल्या टप्प्यात झाले. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपले पहिले जेवढे गाव झाले त्याच्या दुप्पट ते अडीचपट गावं बसतात आणि तेवढे गाव बसून मी आता तेवढ्या टप्प्यामध्ये तुमचं गाव शंभर टक्के येईल. त्याच्यामुळे परमेश्वर करो दुसरा टप्पा मला लवकर मिळो आणि तुम्ही लवकरात लवकर ग्रामपंचायत भवनाला तुम्हाला पैसे देऊ, ते पण काही अडचण येणार नाही, ते ग्रामपंचायत भवनचे पण पैसे मिळतील.
मध्ये आपण विचारलं की एच डी एफ सी ही प्रायव्हेट बँक असून सुद्धा या गटाला एवढं कर्ज का देते, तर ते एकमेव कारण आहे की रिपेमेंट आपल्या महिलांचं रेग्युलर आहे. महिलांनी बँकेचा विश्वास संपादन केलेला आहे आणि ज्यावेळेस आपले गटातील महिला बँक कर्ज घेते आणि ती वेळेत नियमित परतफेड करते त्यावेळेस बँक हे चार टक्के ज्यावर व्याज घेते आणि ज्यावेळेस बँकेला वेळेत परतफेड केल्यामुळे महाराष्ट्र शासनानं सुमितीबाई सुकळीकर उद्योगी सक्षमीकरण योजना केली आहे.
त्यानंतर खेळ दुसरा माहुली महिला समूह आठ लाख रुपये. यानंतर H D F C bank Ashti शाखा यांनी केरूळ केरूळ येथील प्रिया महिला समूह दहा लाख रुपये. परत त्यानंतर केरूळ येथील आहे जय जगदंबा महिला समूह सहा लाख रुपये. जय जगदंबा केरूळ. आणि अठ्याहत्तर लाख जवळपास दीड कोटीची मंजुरी एकूण या महिला येतील. त्या गटाला सहा लाख पन्नास हजार रुपये.
आमच्या प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, आमच्या मार्गदर्शिका ललितादेवी पाटील मॅडम.
कर्ज वितरण कार्यक्रम झालेला आहे. नंतर मी त्यानंतर मी जिल्हा अभियान व्यवस्थापक बीड लोणी पाच लाख रुपये. बँक ऑफ इंडिया या बँकेने सोळा लाखाची मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये खेळ येथील प्रायव्हेट या ठिकाणी. त्यानंतर आपण ज्या गटांना बँक मंजूर केलेला आहे कर्ज अर्थसहाय्य मंजूर, त्या गटाचे नाव घेण्याच्या काही नंतर संस्कृती महिला समूह धानोरा.
मी माझ्या गावाचे नाव केळद, तालुका Ashti, जिल्हा बीड. मी काही जास्त नाही बोलणार. छान.